शेवगाव पोलीस स्टेशन यांच्याकडून बोधेगाव परिसरातील नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात आलं आहे की चौदा ऑगस्टला रात्री बोधेगाव त्या ठिकाणीच लाड जळगाव या ठिकाणी झालेल्या जबरी चोरीच्या घटनेबाबत शेवगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून दोन्ही गुन्ह्यातील अज्ञात आरोपी निष्पन्न करून त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात येईल. याच पार्श्वभूमीवर पोलीस ठाणे हद्दीमध्ये रात्री गस्त वाढवण्यात आली असून बोधेगाव, लाडजळगाव परिसरातील नागरिकांनी कोणत्याही संशयित अनोळखी इसम दिसल्यास संपर्क साधावा आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, अफवा पसरवू नये. नागरिकांनी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावं. गावात संशयित व्यक्ती असेल, वाहन आढळून आल्यास त्वरित पोलीस स्टेशनशी संपर्क करावा, असं आवाहन शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी केलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.